हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे आहे. आता सगळं आवरून झालं आहे, तर आज आपण निघालो आहे देवदर्शनाला. तर कुठे तर चाललो आहे आपण Shanishignapur येथे. Shanishignapur अहिल्यानगर आलो आहे आपण. आल्याच्यानंतर जी कमान होती तिथले दुकानं आहेत, हे ही बाहेरची कमान. एकदम भारी बांधकाम झालं आहे आता नवीन. एकदम असं भुया भुयारातून जायचं आहे आपल्याला देवापर्यंत. इथं लिहिलं आहे ओम नीलांचन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम तमामी शनेश्वरम. या भुयारातून जायचं आहे आपल्याला. आज शनिवार नाही आहे, त्यामुळे एवढी काय गर्दी नाही आहे, थोडीशीच गर्दी आहे. शनिवारी भरपूर गर्दी असते इथे. तिथं जाताना आधी पाय धुवूनच जावं लागतं. पाय धुते मी. त्यानंतर आतमध्ये पण बा बांधकाम एकदम भारी झालं आहे. ही कमान आहे. इथं शिवाजी महाराज आणि संत तुकाराम महाराजाचं बनवले प्रतिमा. फोटो काढण्यासाठी एकदम भारी केलं इथं हे तुकाराम महाराज आणि शिवाजी महाराज. त्यानंतर आतमध्ये कमानीच्या आतमध्ये आल्याच्यानंतर इथं आहे त्रिशूळ, त्याला रुईच्या पानाचे हार घातले जातात. त्यानंतर पुढे इथे कॅरेट ठेवले, जे भक्त नारळ किंवा मुरमुरेचे पुडे आणतात ते त्यामध्ये ठेवले जातात कॅरेटमध्ये. त्यानंतर इथं दर्शन रांगा आहेत. इथं टी व्ही पण लावलेली आहे, जी तिथे जी पूजा चालली तिथं दिसली पाहिजे. त्यानंतर इथे पाहू शकताय आले पुढं आपण. इथं तेल घातलं जातं आहे शनी महाराजांना. तेल आणि ते पुडीमध्ये देतात ते टाकून तेल टाकतात. त्यानंतर इथे पाहू शकताय शनी महाराज, त्या बायका पण तेल घालतात ते चौथऱ्यावर जाऊन. त्यानंतर आतमध्ये आल्याच्यानंतर इथं विठ्ठल रुक्मिणी आहेत. त्यानंतर इथं आहे उदासी बाबा महाराज. इथं आहे मारुती राय. त्यानंतर पाहू शक एकदम मोकळं दर्शन झालं, एकदम गर्दी अजिबात नव्हती. पाहू शकताय. ओम शं शनेश्वराय नमः.
त्यानंतर हे बाजूचं पाठीमागं पण मंदिर आहे तिकडे. नंतर इथं प्रसाद बर्फीचा असतो तो काउंटरला घेऊन प्रसाद घेतला. बाहेर आल्याच्यानंतर इथं महाप्रसाद असतो. हे सगळं मोठं हे आहे. नंतर इकडे बाहेर आल्याच्यानंतर आणखी इकडे पण एकदमच भारी बनवलं आहे. न नदी आहे ही, नदीच्या बाजूला हे केलं आहे. कळस दिसतोय. सर्व भक्त तिथे फोटो काढतात. एकदम भारी बांधकाम झालं आहे तिथं. त्यानंतर हे पण एकदम जुन्या पद्धतीसारखं दगडी बांधकामासारखं झालं आहे. त्यानंतर पुढं आल्याच्यानंतर आपण आलो आहे नव नवग्रह मंदिराकडे. तर इथे आहेत नऊ नवग्रह. त्यातील त्यातील पहिला शनी, नंतर दुसरा आहे केतू, गुरु, तिसरा गुरु आणि चौथा आहे बुध, पाचवा शुक्र, सहावा चंद्र, सातवा मंगळ, आठवा राहू. आणि मध्ये मध्ये एक आहे वाटतं. त्यानंतर ही नदी बघा, न मी आधीच म्हटलं नदी ती, नदीला पाणी पण आहे. त्यानंतर बाहेर जाताना पण भुयारच लागतं, त्यामधून जायचं आहे. पाहू शकता लाईटीची पण सोय आहे भारी. त्यानंतर बाहेर निघाल्याच्या नंतर आणखी पुढे आल्यावर पाहू शकता.
इकडून इथून आलो आपण आधी. ते नवग्रह मंदिर आणि ते तिकडे पुढे आल्याच्या नंतर हे परत दिसते. आलो आपण आता बाहेर. बाहेर आल्याच्या नंतर पण इकडल्या बाजूला पण भरपूर सारी दुकान आहे. पार्किंग एरिया पण भरपूर मोठा आहे. खूप सारी पार्किंगला जागा आहे. समोर पण दुकानं आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.